नमस्कार, 22 जानेवारीच्या घडामोडी घेऊन मी shekhar patel yawal newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज अयोध्या येथे प्रभू श्री राम मंदिरात प्रभू श्री राम लल्ला यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत आहे. तेव्हा सर्व प्रेक्षकांना प्रभू श्री रामाच्या आगमनाचे आणि प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आता बघूया ठळक घडामोडी. अट्रावल येथील 35 वर्षीय तरुण 6 महिन्याकरिता जळगाव जिल्ह्यातून हद्दपार. yawal शहरातील डांगपुरा येथे 28 वर्षीय विवाहितेला हिस्सा मागते या कारणावरून चौघांनी केली मारहाण. yawal येथे रिपाई आठवले गटाची बैठक संपन्न, तालुका व शहर कार्यकारिणीचा घेतला आढावा. yawal येथील साने गुरुजी विद्यालयात जवाहर नवोदय निवड चाचणी परीक्षा संपन्न. दहीगाव गावात अयोध्या येथील प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर मंदिरामध्ये स्वच्छता अभियान. विरावली येथे श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त मंदिर आणि गावात सजावट. faijpur येथे पिंटूभाऊ राणे मित्र परिवारातर्फे श्रीरामाचे भगवे ध्वज व श्रीरामाच्या प्रतिमेचे वाटप. घराघरात दीपावली साजरी करा, भाजपा जिल्हाध्यक्ष अमोल हरिभाऊ जावळे यांचे आवाहन. yawal शहरात अयोध्या येथील श्रीराम मंदिरात श्रीरामलल्ला प्राणप्रतिष्ठा निमित्त काढली भव्य शोभायात्रा. तर डोंगरकठोरा येथील अशोक तायडे यांना महा ग्लोबल राज्यस्तरीय 2024 पुरस्कार. आता बघूया सविस्तर घडामोडी. अट्रावल या गावातील सागर अनिल तायडे वय 35 या तरुणाविरुद्ध 2016 ते 2023 पर्यंत विविध प्रकारचे तब्बल दंगलीचे 5 गुन्हे दाखल करण्यात आले होते व 110 अंतर्गत प्रतिबंधक कारवाई देखील करण्यात आली होती. तेव्हा आगामी काळात सदर तरुण हा कायदा सुव्यवस्थेकरिता धोकादायक असल्याचे निकष लावून त्याच्याविरुद्ध yawal पोलिसांनी हद्दपारीचा प्रस्ताव सादर केला होता. त्याला मंजुरी मिळाली आहे व या तरुणाला 6 महिन्यासाठी जळगाव जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले आहे. या संदर्भातील नोटीस शनिवार दिनांक 20 जानेवारी रोजी सायंकाळी yawal पोलिसांनी त्याला बजावत रात्री उशिरा ठाणे जिल्ह्यात त्याला सोडले आहे. या कारवाईमुळे गुन्हेगार प्रवृत्तीच्या व्यक्तींमध्ये खळबळ उडाली आहे. अट्रावल तालुका yawal या गावातील रहिवासी सागर अनिल तायडे वय 35 या तरुणावर सन 2016मध्ये दंगलीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल होता. त्यानंतर पुन्हा 2018, 2020 आणि 2023मध्ये दंगलीचे 2 गुन्हे असे एकूण 5 गुन्हे या तरुणावर दाखल झाले होते व त्याच्याविरुद्ध प्रतिबंधात्मक 110 अन्वये कारवाई देखील करण्यात आली होती. तेव्हा कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून हा तरुण तालुक्यासाठी धोकेदायक असल्याचा निकष yawal पोलिसांनी लावला आणि त्याला हद्दपार करण्याचा प्रस्ताव police निरीक्षक राकेश मानगावकर यांनी faijpur प्रांताधिकारी देवयानी यादव यांच्याकडे सादर केला. तेव्हा सदर हद्दपार प्रस्ताव मंजूर करण्यात आला व yawal police निरीक्षक राकेश मानगावकर यांनी या तरुणाला शनिवार दिनांक 20 January 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता नोटीस दिली आणि हवालदार किशोर परदेशी, संदीप सूर्यवंशी, अशोक बाविस्कर या पथकाने या तरुणाला 6 महिन्यासाठी हद्दपारचे आदेश बजावून ठाणे जिल्ह्यातील भिवंडी शहरात सोडले आहे. यापूर्वी देखील अट्रावल गावातील एकाविरुद्ध स्थानबद्धची कारवाई करण्यात आली आहे व त्याला कोल्हापूर तुरुंगात टाकण्यात आले आहे. आता 6 महिन्यासाठी सागर तायडे याला देखील हद्दपार केल्यामुळे या एकूणच कारवाईमुळे yawal तालुक्यातील गुन्हेगार प्रवृत्तीच्या व्यक्तींमध्ये खळबळ उडाली आहे. yawal शहरातील डांगपुरा भागात एक 28 वर्षीय महिलेकडे 4 जण आले आणि या महिलेला व तिच्या पतीला त्यांनी शिवीगाळ करून ठार मारण्याची धमकी दिली. तू तुझ्या पत्नीचा हिस्सा का मागतो असे सांगून त्यांनी त्यांना शिवीगाळ करीत धमकी दिली. ही घटना 21 January रविवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास घडली असून या प्रकरणी yawal police ठाण्यात 28 वर्षीय महिलेने 4 जणांविरुद्ध तक्रार दिली आहे. yawal शहरात डांगपुरा आहे. डांगपुरा भागात शबनम खान राहतात. या शबनम खानकडे शेख इरफान, शमीना शेख तसेच शाहरुख खान आणि शबाना बी खान हे चौघे आले आणि त्यांनी या विवाहितेला आणि तिच्या पतीला शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. तुमची पत्नीचा हिस्सा का मागतात असे सांगून त्यांनी वाद घातला. तेव्हा 28 वर्षीय महिलेने या चौघांविरुद्ध yawal police ठाण्यात तक्रार दिली आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस 5ची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road hotel भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal. yawal शहरातील श्रीकृष्ण नगरात सावित्रीबाई फुले बहुउद्देशीय संस्थेत Republican Party of India Athawale गटाची बैठक संपन्न झाली. रविवारी दुपारी 3:30 वाजता ही बैठक सुरू झाली. यात जिल्हाध्यक्ष राजू सूर्यवंशी यांनी yawal तालुका व शहर कार्यकारिणीचा आढावा घेतला आणि लवकरच नव्याने तालुका आणि शहर कार्यकारिणीचे पुनर्गठन करण्यात येईल असे सांगितले.
yawal शहरातील श्रीकृष्ण नगरात सावित्रीमाई फुले बहुउद्देशीय संस्थेचे कार्यालय आहे. या कार्यालयामध्ये रविवारी Republican Party of India Athawale गटाची बैठक पार पडली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी जिल्हाध्यक्ष राजूभाऊ सूर्यवंशी होते. या बैठकीत जिल्हाध्यक्ष राजूभाऊ सूर्यवंशी यांनी कार्यकर्त्यांकडून yawal शहर आणि तालुका कार्यकारिणीचा आढावा घेतला. तसेच कार्यकर्त्यांच्या अडीअडचणी आणि समस्या जाणून घेत चर्चा करण्यात आली. तर लवकरच yawal तालुका आणि शहर कार्यकारिणी पुनर्गठित करण्यात येईल अशी माहिती दिली. या बैठकीत जिल्हाध्यक्ष राजूभाऊ सूर्यवंशीसह जिल्हा युवा अध्यक्ष श्रीकांत वानखेडे, युवा मुख्य संघटक डॉली वानखेडे, जिल्हा उपाध्यक्ष विक्रम प्रधान, जिल्हा नेते सुदाम सोनवणे, तालुकाध्यक्ष विष्णू पारधे, गोविंदा खराटे, जयंत अडकमोल, प्रकाश पारधेसह आदींची उपस्थिती होती. yawal शहरातील नगरपालिका संचलित साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात जवाहर नवोदय निवड चाचणी परीक्षा संपन्न झाली. या ठिकाणी तब्बल 262 विद्यार्थ्यांनी आपापली परीक्षा दिली. yawal शहरात नगरपालिका संचलित साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आहे. या विद्यालयात जवाहर नवोदय निवड चाचणी परीक्षा 2024 संपन्न झाली. या निवड परीक्षेसाठी एकूण 288 विद्यार्थी प्रविष्ट होते. त्यापैकी 262 विद्यार्थ्यांनी उपस्थिती देऊन या ठिकाणी पेपर सोडवले. 26 विद्यार्थी हे गैरहजर राहिले. या जवाहर नवोदय परीक्षेसाठी केंद्रीय निरीक्षक म्हणून मीना कुमारी यांनी काम पाहिले. सदरील परीक्षा yawal panchayat समितीचे शिक्षण विभागाचे गट शिक्षण अधिकारी विश्वनाथ धनके, साने गुरुजी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक M K. Patil sir, पर्यवेक्षक VT. Nannaware sir, ज्येष्ठ शिक्षक फेगडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडल्या. दहिगाव या गावातील सर्वच मंदिर आणि मंदिरातील परिसर रविवार दिनांक 21 जानेवारी रोजी दुपारपासून नागरिकांनी एकत्र येत स्वच्छ केला आहे. या संपूर्ण परिसरात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. आगामी सोमवार दिनांक 22 जानेवारी रोजी अयोध्या येथे होत असलेल्या श्रीराम मंदिरातील रामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठाच्या पार्श्वभूमीवर हे स्वच्छता अभियान राबवण्यात आले आणि या भागात आता सजावट केली जात आहे. दहिगाव तालुका yawal या गावात मुख्य चौकात श्री हनुमान मंदिर आहे, श्री विठ्ठल मंदिर आहे, तुळजाभवानी माता मंदिर आहे, खंडेराव महाराज मंदिर आहे व महादेव मंदिर आहे. रविवारी गावातील सर्व पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत दुपारपासून या संपूर्ण मंदिरसह परिसरात विशेष स्वच्छता अभियान हाती घेतले.
आगामी सोमवारी 22 January रोजी अयोध्या येथे होत असलेल्या श्रीराम मंदिरातील श्रीरामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठा या पार्श्वभूमीवर गावातील मंदिरांमध्ये स्वच्छता अभियान राबवून आता सजावट केली जात आहे. रविवारी या ठिकाणी स्वच्छता अभियानाकरिता दहिगाव गावाचे उपसरपंच देवीदास धांगो पाटील, भाजपा OBC सेलचे तालुकाध्यक्ष PD Chaudhari, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन बाळकृष्ण लटकन पाटील, बापूसाहेब भगवान संपत पाटील, अण्णासाहेब पुंडलिक राजाराम पाटील, भैयासाहेब शैलेंद्र सुरेश पाटील, दगडू देवराम माळी, मयूर विजय चौधरी सह मोठ्या संख्येत नागरिकांची या स्वच्छता अभियानामध्ये उपस्थिती होती. आता या सर्व मंदिरात स्वच्छता झाली असून सजावटीचे काम हाती घेण्यात आले आहे. विरावली येथे श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त गावातील मंदिरामध्ये पताका लावून मंदिर सजवण्यात आले आणि गावातील गल्ली गल्लीत सजावट करण्यात आली आणि हा प्राणप्रतिष्ठा दिन उत्सव म्हणून साजरा करण्याचा निर्णय गावकऱ्यांनी घेतला आहे. विरावली तालुका yawal येथे श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठान सोहळ्याच्या निमित्ताने गावातील विठ्ठल मंदिरात स्वच्छता अभियान राबवून सजावट करण्यात आली. त्याचप्रमाणे गावातील प्रत्येक गलीमध्ये पताका लावण्यात आल्या. अयोध्या येथे श्रीराम मंदिरात रामलल्ला मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत आहे. या पार्श्वभूमीवर गावात दीपोत्सव साजरा केला जाणार आहे असा निर्णय घेण्यात आला. या संपूर्ण सजावटीकरिता शिवसेना उपजिल्हा प्रमुख शिंदे गट तथा माजी सभापती मुन्नाभाऊ पाटील, उपसरपंच ईश्वर पाटील, police पाटील चंद्रकांत पाटील, राजेंद्र भास्कर पाटील, समाधान पाटील, संजय पाटील, संदीप पाटील, भागवत पाटील, कैलास पाटील तसेच विरावलीकर महिला मंडळ, विरावलीकर भजनी मंडळ व ग्रामस्थ यांनी पुढाकार घेतला. faijpur येथे पिंटूभाऊ राणे मित्र परिवार यांच्या वतीने श्रीरामाचे भगवे ध्वज आणि श्रीराम प्रतिमेचे वाटप करण्यात आले. तसेच घराघरात श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठान सोहळ्यानिमित्त दीपोत्सव साजरा करावा असे आवाहन भाजपा जिल्हाध्यक्ष अमोल हरिभाऊ जावळे यांनी केले आहे. faijpur शहरात रविवार दिनांक 21 January रोजी सायंकाळी आयोजित एका कार्यक्रमात ते बोलत होते. faijpur येथे पिंटूभाऊ राणे मित्र परिवार आहे. या मित्रपरिवाराच्या वतीने भाजपा जिल्हाध्यक्ष अमोल हरिभाऊ जावळे यांच्या प्रमुख उपस्थितीत श्रीरामाचे भगवे ध्वज आणि श्रीराम प्रतिमेचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी अमोल हरिभाऊ जावळे यांनी नागरिकांना दीपावलीसारखा हा दिवस साजरा करावा असे आवाहन केले. या कार्यक्रमामध्ये faijpurचे माजी नगराध्यक्ष निलेश उर्फ पिंटूभाऊ राणे हे देखील उपस्थित होते. त्यांच्यासह शिरीष नेहते, भाजपा शहराध्यक्ष अनंत नेहते, सरचिटणीस संजय भाऊ सराफ, प्रज्ञावंत आघाडीचे तालुकाध्यक्ष सिद्धेश्वर वाघुडदे, युवा मोर्चा तालुका उपाध्यक्ष वैभव वकारे, हरीश होले, राजेश महाजन, भारती पाटील, जयश्री चौधरी, अनुराधा परदेशी, किरण चौधरी, दिगंबर राणे, श्याम भंगाळे, भूषण चौधरी, साजन चौधरी, अक्षय परदेशी, संदीप भारंबे, विनोद परदेशी, बजरंग दल तालुकाध्यक्ष लोकेश कोल्हे, श्रीराम जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष नीरज झोपे, रितेश चौधरी, सूरज गाजरे, मनोज सराफ, मनोज चौधरी, विनोद बोरोले, कुणाल चौधरी, सोनू टोके, सचिन कोडीसह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि रामभक्त मोठ्या संख्येत या प्रसंगी उपस्थित होते.
आपल्या सर्वांचा आराध्य दैवत प्रभू श्रीराम हे 22 तारखेला आपल्या स्वतःच्या घरात विराजमान होत आहेत. यासाठी आपण सर्व भाग्यवान आहोत की अनेक आपल्या याच्या आधीच्या अनेक पिढ्यांना जे बघता आलं नाही किंवा भविष्यातही आपल्या अनेक पिढ्यांना जे बघता येणं शक्य होणार नाही, असा तो क्षण, अनमोल क्षण आज आपल्या सगळ्यांना अनुभवायला मिळतोय. संपूर्ण भारत राष्ट्र राममय झालेलं आहे. प्रत्येक घरात उद्या दिवाळी साजरी होणार आहे आणि याच्यामध्येच संपूर्ण याच्यामध्ये प्रत्येकाचा काही ना काही सहभाग असावा यासाठी faijpur शहरामध्ये सुद्धा इथले माजी नगराध्यक्ष पिंटूभाऊ राणे, शहराध्यक्ष, संपूर्ण भारतीय जनता पक्ष आणि इतर सर्व ह्यांनी झेंडा वाटपाचा आज कार्यक्रम घेतला होता. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने अनेक इथले युवक, गावातील महिला वगैरे हजर होते. या निमित्ताने सर्वांना एकच विनंती आहे की उद्याचा एक दिवस आपण प्रभू रामासाठी द्या. आपला व्यवसाय, आपला परिवार ह्याच्यातून एक दिवस आपण प्रभू रामासाठी द्या आणि कुठल्या ना कुठल्या प्रकारे या सेवेत आपण सहभागी व्हा, ही सर्वांना नम्र विनंती. आणि आपल्याला माहिती आहे की हा जो प्रवास होता हा कित्येक शेकडो वर्षांचा प्रवास आहे आणि याच्यामध्ये आदरणीय भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी आलेत आणि ह्या मंदिराचं पुनर्निर्माणाचं मंदिराच्या काम सुरू झालं आणि त्या प्राणप्रतिष्ठा होते. हा आपल्या सर्व सनातन धर्म आणि हिंदू धर्माच्या दृष्टीने आनंदाची गोष्ट आहे, भाग्याची गोष्ट आहे. संपूर्ण या क्षेत्रातील सर्व लोकांना, सर्व नागरिकांना, सर्व भाविकांना मी या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय जय श्रीराम. जय जय श्रीराम.
तेव्हा घरोघरी दीपोत्सव साजरा करावा, असे आवाहन या प्रसंगी भाजपा जिल्हाध्यक्ष अमोल हरिभाऊ जावळे यांनी केले. yawal शहरात श्री राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर रविवारी सायंकाळी मोठ्या उत्साहात भव्य शोभायात्रा आणि सजीव देखाव्यासह मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक शहरातील श्री तारकेश्वर महादेव मंदिरापासून काढण्यात आली, तर रात्री उशिरा देशमुख वाड्यात तिचा समारोप झाला. या मिरवणुकीत सहभागी सजीव देखावे हे लक्षवेधी ठरले. अयोध्या येथे दिनांक 22 जानेवारी रोजी श्रीराम मंदिरामध्ये श्रीरामलल्ला यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत आहे. हा उत्सव संपूर्ण देशात दीपावलीसारखा साजरा केला जात आहे. या अनुषंगाने yawal शहरात रविवार दिनांक 21 जानेवारी रोजी सायंकाळी भव्य शोभायात्रा काढण्यात आली. शहरातील श्री तारकेश्वर महादेव मंदिरापासून हजारोच्या संख्येत रामभक्तांच्या सहभागाने ही मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये सजीव देखावे हे लक्षवेधी ठरले. मोठ्या उत्साहात सहवाद्य निघालेली ही मिरवणूक रेणुका माता मंदिर, काझी मस्जिद, मेन रोड, बेडे सुपर शॉप, वाणीगल्ली मार्गे संपूर्ण शहरातून मार्गस्थ होत देशमुख वाड्यात रात्री या मिरवणुकीचा समारोप झाला. संपूर्ण शहरात सहवाद्य निघालेली आणि सजीव देखावे असलेली ही मिरवणूक लक्षवेधी ठरली. ठिकठिकाणी या मिरवणुकीचे स्वागत देखील करण्यात आले. संपूर्ण शहरात श्रीराममय वातावरण निर्माण झाले होते. अयोध्या येथे दिनांक 22 जानेवारी रोजी होत असलेल्या श्रीराम मंदिरातील श्रीरामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठान सोहळ्यानिमित्त शहरातून निघालेल्या या मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येत भाविक भक्त, आबाल वृद्ध, महिला सहभागी झाल्या होत्या. डोंगरकठोरा येथील सामाजिक कार्यकर्ते अशोक खंडू तायडे यांना जळगाव येथे आयोजित एका भव्य कार्यक्रमात महाग्लोबल राज्यस्तरीय 2024 पुरस्काराने मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. हा कार्यक्रम 22 जानेवारी सोमवार रोजी sakali 10 वाजता पार पडला.
डोंगरगोठरा, तालुका yawal येथील सामाजिक कार्यकर्ता अशोक खंडू तायडे यांची निवड महाग्लोबल राज्यस्तरीय 2024 पुरस्कारासाठी झाली होती. तेव्हा जळगाव येथील देवकाई प्रतिष्ठान व मितावली फाउंडेशनकडून आयोजित एका भव्य कार्यक्रमामध्ये जळगावचे आमदार राजूमामा भोळे यांच्या हस्ते अशोक तायडे यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्र मास्टर ॲथलेटिकल असोसिएशन मुंबईचे कोषाध्यक्ष तथा माजी वायुसेना अधिकारी ॲडव्होकेट प्रकाश किसनराव दाते यांची, तसेच जळगावच्या महापौर जयश्रीताई महाजन, सिनेकलावंत डॉक्टर सतीश कुलकर्णी, सचिन कुमावत, अनिल मोरे, संगपाल तायडे यांची उपस्थिती होती. त्यांच्यासोबत प्राध्यापक रफिक शेख, मंदाताई सोनवणे, PM Wagh, Dinesh Gawade, Vijay Pawar, Pratiksha Manoj Patil, Sunil Dabhale, doctor Ravindra Bhole, Vinod Mahajan, हबप माईसाहेब महाराज यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता ज्योतिताई राणे, किशोर पाटील, हेमंत बडूदर यांनी परिश्रम घेतले.